दिवाळीला माहेरी जाण्यासाठी काही दिवसाची नवरोबाकडून सुट्टी सँक्शन झाली, त्यामुळे मी खूप खुश होते. 3, 2, 1. हॅलो नमस्कार मंडळी, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. मी नमिता तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज शनिवार असल्यामुळे आईबाबांचा उपवास आहे, त्यांच्यासाठी चपाती भाजीचा प्लॅन केला आहे व इकडे भाजीसुद्धा शिजते व माझ्यासाठी आणि वीरूसाठी काल थोडं इडलीचं पीठ शिल्लक होतं, त्यामध्येच हा कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची व जिरे घालून मसाले आप्पे बनवून घेणार आहे. कांदा, टोमॅटो, जिरे आणि हिरवी मिरची. हिरवी मिरचीचं प्रमाण कमी ठेवलं आहे वीरू खात असल्यामुळे हे सगळं, आणि थोडासा एक्स्ट्रा कांदा मिक्स केल्यामुळे यामध्ये थोडंसं मीठ सुद्धा ॲड करते. आणि आता सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते. तू करणार? या आला मदतीला, करा मिक्स मिक्स. आता बाहेर खेळते ना साऊ दीदी, मग आत का आला तू?
दूध आणायला.
हा झाला आता जावा. तू खाणार ना खाऊ?
खोकला तुला पाणी वाईट ना.
खोकला येतोय कशा? माझा प्यायचा नाही.
माझा
हा आता पटकन हे आप्पे करून घेते आणि तुला देतो खायला. तोपर्यंत तू आणि साऊ दीदी खेळा दोघे. बाय बाय करा.
बाय.
वीरूची friend Sau, bye bye.
Bye bye bye.
सगळ्या आप्पे पात्रात व्यवस्थित पीठ घालून घेतले. आता थोड्या वेळासाठी झाकून ठेवते. सगळे व्यवस्थित परतून घेतले. थोडंच पीठ शिल्लक असल्यामुळे 2 राऊंडमध्ये एवढेच आप्पे करून झालेत, पण एकदम असे व्यवस्थित फ्लफी झालेत, मऊसुद्धा आहेत. दिवाळीला माहेरी जाण्यासाठी काही दिवसाची नवरोबाकडून सुट्टी सँक्शन झाली, त्यामुळे मी खूप खुश होते. सकाळी लवकर उठून आज पटापटा सगळी तयारी करून घेतली व भाऊ मला न्यायला आला होता व हा व्हिडिओ मी हळदीतून बनवते. खरंच मी खूप खुश आहे. त्याचं खाणं पिणं वगैरे ते मम्मीच बघत आहे, त्यामुळे एकदम रिलॅक्स असं लाईफ चालू आहे सध्या. जे मसाले आप्पे बनवून आणले होते ते सगळ्यांनाच खूप आवडले, खूप टेस्टी झाले होते खरंच. दिवाळीमध्ये जास्त तेलकट किंवा अति गोड खाल्लेल्याचे परिणाम आता थोडेसे जाणवू लागलेत. एका पिंपल्सने सुरुवात झाली. सगळ्यांची दिवाळी आता थोडीशी हळूहळू बाहेर पडेल, जसे की चेहऱ्यावर पिंपल्स येणे किंवा थोडंसं वजन वाढणे.
आजच्या जेवणात मम्मीने गरम गरम ज्वारीची भाकरी व भरपूर डाळ घालून शेपूची भाजी केली होती. त्यासोबत लोणचे, वांग व कुटवड्याचे दाणे घालून मिक्स केलेली आमटी व भरपूर शाई असलेले दूध घेतले होते. खरंच आजच्या जेवणाला इतकी टेस्ट होती. आज आमच्या गावचा शनिवारचा आठवडी बाजार असतो, त्यामुळे मम्मीने एवढा बाजार करून घेऊन आले. त्यामध्ये कोबी, फ्लावर, या पावट्याच्या शेंगा, भेंडी, वालच्या शेंगा, या आमची सगळ्यांची आवडती शिमला मिरची, त्यासोबत लाल टोमॅटो, इकडं गवार, याला बावचीसुद्धा बोलतात, या शेंगा, हिरवी मिरची, वांगी आणि दोडके तर इतके मस्त आहेत, एकदम असे नाजूक आहेत. खरंच या दोडक्यांना एक वेगळीच चव असणार आहे आणि घरगुती आहेत एकदम. आणि ज्या पावट्याच्या शेंगा आणल्या होत्या त्या आता नीट करायला घेतलेत. एवढा सगळा बाजार घेऊन आले आणि मी तो सगळा व्यवस्थित ठेवला आहे. आता माळवा आहे ते डायनिंग टेबलच्या खालच्या दोन कप्प्यात ठेवले आणि या सगळ्या माळव्यासाठी मम्मी कधीच फ्रीजचा वापर नाही करत. जेवढं बाहेर ठेवेल तेवढं तिला ते जास्त फ्रेश वाटतं एकदम आणि व्यवस्थित वापरसुद्धा होतो आठवडाभर या सगळ्याचा. मी मम्मीकडे सुट्टीला आले तर ती कधीच शेताला किंवा बाहेर जात नाही आणि आता विरू झाल्यापासून तर ती आम्ही आल्यावर कधीच बाहेर जात नाही. परंतु आज शेतातील महत्त्वाचं लावण करण्याचं काम चालू आहे, त्यामुळे पप्पा, मम्मी व हर्षू तिघे पण शेताला गेलेत आणि विरूसुद्धा बाहेर जी मुलं क्रिकेटनं खेळतात त्यांच्यासोबत खेळायला गेलाय. आणि इतर वेळी मम्मीसोबत गप्पा मारताना काहीच नाही वाटत, असं माहेरी आल्याचं फील होत होतं. परंतु आज ते तिघेही घरात नाही तर मला एकदम असं शांत वाटतं. शेतातील पूर्ण काम करून येईपर्यंत विरूची पूर्ण जबाबदारी आज माझ्यावर आहे. मुंबईमध्ये असताना कसं आपण एकटे सांभाळायला याचं एक माइंडसेट असतं, पण गावी आल्यानंतर कसं थोडं आपण रिलॅक्स असतो, विरूला हे घेतात ते घेतात. तर आज तो पूर्ण वेळ माझ्याकडे आहे व त्याला थोडासा खोकला व ताप जाणवत असल्यामुळे औषधसुद्धा घातले. परंतु त्याचं एकच आहे की मला घरात नाही बसायचं, बाहेर माझे दादा खेळते त्यांच्यासोबत जायचं आहे. हां. गावी आत्ता सुगीचे दिवस झाल्यामुळे व पावसाची खूप गडबड असल्यामुळे सगळे सोयाबीन हॉलमध्येच भरून ठेवले टिक्क्यामध्ये, तर त्यामध्येच विरू बसून नेहमी खेळतोय आता. आज रविवार असल्यामुळे सकाळपासून पप्पा विचारत होते की मटणाचे काही प्लॅन करूया का, परंतु माझी चिकन किंवा मटण खायची इच्छा नसल्यामुळे मी मम्मीला खारी मासे बनवायला सांगितली होती. सध्या गावाकडे सुगीची इतकी धावपळ चालली आहे, परंतु अचानक येणाऱ्या पावसामुळे खरंच शेतकऱ्यांचं खूप नुकसान होतंय आणि हे बघून मला खूप वाईट वाटलं. हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाय.